माझी जन्मठेप पुस्तक वाचन तिसरा दिवस सर हेनरी कॉटन एक दिवस तुरुंगात बोलावा झाला की कोणा मोठ्या साहेबाचे पेन्शन माझ्यासाठी बंद करण्यात आले आहे हे काय प्रकरण आहे थोडक्याच दिवसात केसरीचा एक, केसरी एक तुकडा एकलकोंडीत अकस्मात माझ्या हाती आला त्यायोगे त्या, त्या बातमीतले तथ्य थोडे बहुत उमगले लंडनमध्ये नूतन वर्षाच्या निमित्ताने तिकडच्या हिंदी लोकांची एक सभा भरली होती त्याप्रसंगी सभा मंदिरात भिंतीवर माझा एक मोठा फोटो लावलेला होता सभेतील मुख्य पाहुणे सर हेनरी कॉटन या प्रख्यात इंग्लिश गृहस्थाने त्या माझ्या फोटोस उद्देशून साहस देशभक्तीची अत्युत्कटता इत्यादी काही गुणांविषयी प्रशंसापर उद्गार काढले होते आणि अशा तरुणाच्या आयुष्याची अवघ्या पंचवीसच अशी राख रांगोळी व्हावी याविषयी खेद व्यक्त करून हेकचे उच्चतम न्यायालय मतस्वातंत्र्याच्या अधिकाराची पायमल्ली न करता मला फ्रान्स देशात परत दाडण्यात यावे म्हणून निकाल देव हो। अशी आशाही प्रदर्शित केली होती सर त्या भाषणाने अर्थातच सर्व इंग्रजी समाज खवळून गेला सावरकरा सहानुभूती मग ते निंदा गर्भ का असे ना पण ती सहानुभूती कोणी म्हणाले या हेनरी कॉटनची सरकी काढून टाका कोणी म्हणाले त्याचे पेन्शन बंद करा शेवटी या चहाच्या पेल्यातील वादळाच्या फुतकारासरशी राष्ट्रीय सभेचा मंडपही हलतोच तसा भासू लागला त्यावेळेचे अध्यक्ष सर विल्यम वेळबर्क व पुढारी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी राष्ट्रीय सभेहून परत येताना कलकत्त्यास एका सार्वजनिक सभेत त्या विषयाचा विशेष उल्लेख करून सर हेनरी कॉटन यांच्या उद्गारांवर सफाईचा हात फिरवला आणि राष्ट्रीय सभेचा सावरकर व त्यांचे अनुयायी यांच्या पंथाशी संबंध तर राहोच पण लवलेश सहानुभूतीही नाही असे प्रसिद्धपणे घोषित केले ज्या केसरीच्या तुकड्यात हे वृत्त मी वाचले त्यातच केसरीकारांनी एक दोन स्फुटे लिहून सर हेनरी साहेबांचा बचाव करण्याचा प्रयत्न केला होता केसरेच्या लेखात माझा नामोनिर्देश अगदी एकेरी संबोधनांनी केलेला पाहून मनास कौतुक वाटले सर साहेबास हा सावरकर कोण काळा की गोरा हे देखील माहीत नव्हते असे वाक्य सर हेनरी कॉटन यांच्या समर्थनार्थ लिहिलेले ले होते केसरेसारखे के पत्रास देखील असे लिहिणे त्या परिस्थितीत भाग पडले परंतु त्या काळी स्वतःचे निरपराधित्व आणि शिष्टपणा प्रस्थापित करण्यास कोणत्याही राजकीय संस्थेस वा व्यक्तीस सावरकरास महान अपराधी म्हणून संबोधणे आणि त्या सावरकर नावाचा अशिष्टपणे एकेरी उपपदांनी उल्लेख करणे हे एक अमोख साधन सापडलेले होते इंग्लंडमध्ये एका इंग्रजी अधिकाऱ्याने आमचा गौरवपूर्वक उल्लेख करावा आणि हिंदुस्थानात आम्मास अरे तुरे वाचून धाडशी वृत्तपत्रांनीही संबोधिता येऊ नये यात त्या वृत्तपत्रांकडे वा व्यक्तिविशेषांकडे दोष देता येत नसून त्या परतंत्र देशाची कोण दैना झालेली असते तेथे ते देखील किती महाग होते हेच काय ते निदर्शनास ते असे मला वाटले मार्टर की रास्कल कोणी कोणीसे कोठडीच्या दाराच्या गजातून डोकावून बघते आहे काय बॅरिस्टर कसे काय बरे आहात ना हो आपल्या आशीर्वादाने बरे आहे मी म्हणालो छे छे महाराज तुमची योग्यता कुठे माझी कुठे कालच एका युरोपमधून आलेल्या स्नेहाशी माझे भाषण झाले तो म्हणाला युरोपभर सावरकरास आज एखाद्या हुतात्म्याचा मान मिळत आहे तुमची तुलना फ्रान्स जर्मनी इत्यादी देशातील पत्रे उल्टोनशी अमेठशी मॅझिनीशी करत आहेत पोर्तुगालमध्ये देखील वर्तमानपत्रे तुमचे चरित्र मिळेल तसे छापित आहेत ते गृहस्थ तुम्हास भेटू इच्छित होते पण मी त्यास कळवले की हे केवळ अशक्य आहे पण निधन तुम्हास पाहण्यास तरी मिळावे म्हणून त्यांची अत्युत्कट इच्छा असल्याने ते त्या समोरच्या चाळीत उद्या तुमच्या हिडण्याच्या वेळेस उभे राहणार आहेत आपण एकदा तिकडे बघावे पण कालच्या मुंबईच्या या अँग्लो इंडियन पत्राने हेगच्या निकालाविषयी लिहिताना आपल्याशी अगदी विषारी उत्कार काढले आहेत ते काय अहो सांगा स्तुती ऐकणे इतकेच निंदा ऐकून घेणे हे कार्यकर्त्यास प्रिय नसले तरी अवश्य असते त्या पत्रात तुम्हा शिक्षा झाली याविषयी लिहिताना मुद्दाम आनंद व्यक्त करून म्हटले आहे की द रास्कल हॅज ॲट लास्ट मीट विथ इज फेट मी म्हणालो एवढेच ना मग टिकत झाले युरोपमध्ये ते मार्टर हुतात्मा म्हणाले हे रास्कल अदम म्हणाले त्या दोन्ही अत्यंतिक निंदास्तुतीचा परस्पर छेद होऊन माझे मूळचे मूल्य जसेच्या तसे अबाधित उरले सकाळी जे खोलीचे दार बंद व्हायचे ते पुन्हा दहा वाजता उघडणार ही सवय जितकी पक्की झाली की मध्यंतरी दार उघडण्याची प्रतीक्षाच नाहीशी झाली प्रतीक्षाच नष्ट झाल्याने बंद दाराला पाहून जी अस्वस्थता प्रथम वाटे ती बरीच कमी होत चालली त्यातही अलीकडे काम करीत असताना वाटणाऱ्या कंटाळपणास घालवण्यास एक अचानक साधन मिळाले होते कोठडीच्या आड्याला एक फट असे तिथून एक कबुतरांचे कुटुंब येऊन कौलावरचे खाली घर खाली राहू लागले होते त्यांच्याकडे पाहत कसा वसा वेळ कंठीत होतो तो दार खडबडले भलत्याच वेळी दार खडबडले अर्थात आपल्या बंदिवान भाग्यात काहीतरी नवीन गोष्टी लिहिली असणार हे उघड आहे वश होऊन वर पाहिले तो हवालदार म्हणाला चलो साहेब बोलात आहे चला कोणत्याही का निमित्ताने होईना पण एकल कोंडीतून बाहेर पडण्यासाठी बंदीवनाचे मन जितके उद्युक्त असते की चलो हा शब्द कानावर पडताच ताडकण तुटणाऱ्या दाव्याचा आवाज बांधलेल्या गुरांचे मनास जसा क्षणभर तरी तर आणतो तसाच हाही बंदीजनांच्या मनास उत्साह आणतो मी उठलो कशाच साई बोलवित आहे हे विचारावेसे वाटले पण कोणीही काही सांगितले विना कोणाही अधिकाऱ्यास पण होऊन काही बातमी विचारायची नाही हा माझा प्रघात असल्याने मी काही बोललो नाही पण तो सुशील हवालदारच हळूच म्हणाला आपली भेट आली आहेसे वाटते पत्नीची भेट कार्यालयात येतो तो गजाच्या खिडकीपाशी माझ्या पत्नीस घेऊन आलेला माझा वॉडील मेवळा उभा असलेला मला दिसला तुरुंगाच्या वेशात बंदिवानाच्या दुःखद स्वरूपात पायात जखडून ठेवलेल्या जड बेड्यास शक्य तितके सहज तोलीत आज मी प्रथमच त्यांच्या पुढे उभा राहिलो माझे मनातही चर झाले चार वर्षांपूर्वी जेव्हा याच मोहीमो मुंबईहून मी यांचा निरोप घेऊन गे विलायतेस गेलो तेव्हा परत येताना बॅरिस्टरीच्या डोलदार जग्यात आणि आशेच्या व संपत्तीच्या झळकणाऱ्या प्रभावळीत मी दिसेन ही यांची आकांक्षा होती तेथे आज मला या निस्साह्य निराशेच्या बेड्यांनी चखडून टाकलेला पाहून त्या वीस एकोणीस वर्षाच्या तरुण मुलीच्या मनास केवढा धक्का बसला असेल ती दोघे गजाडे उभी होती माझ्या हातास हात लावण्याची देखील त्यांना चोरी होती जवळ परक्यांचा निर्दय पहारा उभा होता ज्या विचारास शब्दांचे सान्निध्य संकोचास्पद होते ते विचार मनात भरून आले आहेत पन्नास वर्षांच्या म्हणजेच जन्माच्या ताटातुटीच्या आधीचा हा शेवटचा निरोग घ्यायचा आणि तो या विदेशी दर्पोद्दाम कराधिपाचा स्नेहशून्य दृष्टीपाताच्या कक्षेत या जन्मात तुमची आमची पुन्हा भेट होणे जवळजवळ दुर्घट असे वाटणारी ही भेट आकाश वळवाने भरून यावे असे हे विचार एका क्षणात दाटून हृदयात भरून आले पण हृदयातच दुसऱ्या क्षणी विवेकाच्या चौकीवर त्यास अटकाव होऊन त्यांचे थवे छिन्न विच्छिन्न करून टाकण्यात आले आणि दृष्टादृष्ट होऊन मी खाली बसतास त्या सासून विचारले मला काय पाहिल्याबरोबर ओळखलेत का हे केवळ कपडे बदलले आहेत मी तोच आहे थंडीचे निवारण करणे हा जो कपड्यांचा मुख्य हेतू आहे तो या कपड्यांनीही बहुतेक पूर्ण होतो थोड्याच वेळात विनोदात रंगून आपण घरीच बोलत आहोत असे ती दोघे सहज बोलू लागले मी संधी साधूरमध्येच म्हटले बरे ईश्वराची दया असेल तर पुन्हा भेट होईलच तोवर जर कधी या सामान्य संसाराचा मोह होऊ लागला तर असा विचार करा की मुलामुलींची विण वाढवणे व चार काटक्या एकत्र करून घरटी बांधणे यालाच जर संसार म्हणायचे असेल तर असले संसार कावळे चिमण्या करीतच आहेत पण संसाराचा याहून भव्य तर अर्थ जर घेणे असेल तर मनुष्यासारखा संसार आपण आपणही कृतकार्य झालो आहोत आपली चार चूल बोळकी आपण फोडून टाकली पण त्यायोगे हो पुढे मागे हजारो जणांच्या घरी क्वचित सोन्याचा धूर निघेल आणि घर घर म्हणून करीत असतानाही प्लेगने नाही का शेकडो जणांची घरे ओसाड पाडली लग्नाच्या मंडपातून नवरा नवरीस विलक हिसडून मृत्यूचे दाडे ढकलून देवाने जोडपी विजोड करून टाकली असा विवेक करून संकटास तोंड द्या अंतमनास काही वर्षांनी कुटुंबस्वू देतात असे मी ऐकतो तसे झाले तर ठीकच परंतु तसे न झाले तरी त्या दिवसात सहन करू अशा धैर्याने राहण्याचा प्रयत्न करा तसा प्रयत्न करतोच आहोत एक एक आम्ही एकमेका एकमेक आहोत आमची चिंता कशास व्हावी स्वतःच जपले म्हणजे आम्हा सर्व मिळाले ही आमची प्रश्नोत्तरे होत आहेत तो सुप्रिणीने वेळ संपला म्हणून म्हणताच मोठावरची अर्धी वाक्य तशीच सोडून मी भेट संपवली परंतु जाता जाता माझा मेवणा माझ्याकडे वळून घाईने म्हणतो बरे पण एक नेम आपण अवश्य पळावा प्रत्येक सकाळी कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत अक्लेश नाशाय गोविंदाय नमोस्तुते हा मंत्र आपण म्हणत जावा बरं का मी कौतुकाने पाहत उत्तरलो म्हणेन ते परतले मागे वळून न पाहता बेडी उचलून मला तिचा काहीच भार होत नाहीये हे माझ्या त्या परतणाऱ्या मंडळीस दाखवण्यासाठी चालताना हेतुपूर्वक ती सहज खळकळवीत मी तुरुंगाच्या आत गेलो पण मन मी आत्ताच त्याच जे शब्दाने उपदेशले तेच मनात मोठमोठ्याने उच्चारेत व दटावेत गोरं जसे ओढून आणून बांधून टाकावे तसे विवेकाने बांधून टाकले शक्ती क्षीट झाल्यासारखे वाटली कोठडीत कोंडून हवालदार परत जाताच भुईवर पडलो तोवर तो वरच्या त्या कबुतरांची पिले केविलवाण्या स्वराने आक्रोशात तडफड करू लागलेली दिसली त्यांची आई सकाळी साहेबाच्या बंदुकीस बळी पडली होती आणि ती नेहमीप्रमाणे चोचित दाणे घेऊन आता येईल मग येईल अशी वाट पाहता पाहता निराश व वयभीत झाल्याने ती पिले वियोगाच्या वेदनांनी तडफडत आक्रोशात होती हाय हाय माझ्या वियोगाच्या वेदनांचे चित्र शक्य तितके करून भयंकर खेचण्यासाठीच का ही या कपोतांच्या पिलांच्या शोकाची पृष्ठभूमी दुष्ट दुष्टचं हेतूपूर्वक निवडले आहे मनाला ताण सोसवेना भुईवर पडल्या पडल्या झोप लागली तोच उठा अहो निजलेत काय साहेब कामाच्या वेळात आपणास निजलेले पाहिल तर आम्मांस काय म्हणेल म्हणून दाराच्या गजात आपला दांडा जोरजोराने खडबड आहेत शिपाई म्हणाला उठलो पुन्हा तीच चराटे तेच कुठ ते उलगडणे चालली काथ्या कुठ बहुधा शिक्षा लागू होऊन एक महिना झाला असावा कच्च्या बुंदीवनाचे जेवण मला पूर्वी मिळेल तेच शिक्षा झाल्यावरही अजून मिळत असल्याने दूधही मिळत होते मी आत्ताच जेवण उठलो होतो इतक्यात हवालदाराने बाहेर बोलावले तोच सुप्रिटेंडेंट आला अंथरूण बरोबर ग्या मी अंथरुण उचलून घेतले मनात म्हटले हे काय अखेर अंदावनामध्ये चाललो की काय दाराशी आलो तो तुरुंगाची गाडी उभी होती आत बसलो गाडी बंद झाली इतकी की बाहेरचे काही एक दिसेना ना दिशा ना मार्ग केवळ खडखडणे मात्र ऐकू येत होते गाडी थांबली उतरलो तो आणखी कोणत्याशा तुरुंगात मी उभा आहे असे दिसले आत नवीन बंधिवान येताच जे सोळा संस्कार होतात ते होऊन एकताचा कोठडीत बंद झाल्यावर पाहतो तो डोंगरीच्या तुरुंगापेक्षाही कडक एकांतात व निर्जन स्थितीत मी बंद आहे एक बंदी ऑर्डर मात्र दूर दिसत आहे थोड्याच वेळांनी जेवण आले दार उघडता उघडता मजसाठी हिंदी हवालदार न धाडता हेतूपूर्वक धाडलेल्या इंग्रजी सार्जंटाने जरा इकडे इकडे पाहून गुड डे म्हणून मला रामराम केला मी हळूच विचारले हा कोणता तुरुंग त्याने बरोबरच्या हिंदी बंदिवांनाच कळू नये म्हणून स्पेल करून सांगितले बी वाय सी यू एल एल ए बायकला आज प्रकरण पहिले संपले धन्यवाद